नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
कात्रज कोंढवा रस्ता परिसरात पाणी कपात सुरूच राहणार, एका दिवसाची राहणार कपात. दुजाभावाच्या वागणुकीने नागरिक संतप्त. पाणी कपात कायम ठेवून संपूर्ण शहराच्या तुलनेत अन्यायकारक वागणूक दिल्याचा आरोप करत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कात्रज शहराच्या दक्षिण भागात पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने एक दिवस पाणी कपात करून नागरिकांच्या विरोधानंतर चार दिवसांनी तो मागे घेण्यात आला. मात्र कात्रज कोंढवा रोड भागात एक दिवस कपात पूर्वीप्रमाणे सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात एकाच भागात अन्याय का, या प्रश्नावर पाणीपुरवठा विभागाकडे ठोस उत्तर नाही. धोरणात्मक निर्णय असल्याचे एकच उत्तर दिलं जाते. मात्र पाणीपुरवठा विभागाचे अपयश आणि वर्षानुवर्षे या भागाला मिळणारे दुय्यम वागणुकीबाबत नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत. कात्रज कोंढवा रोड, सुखसागर, गोकुळनगर, शिवशंभूनगर, स्वामी समर्थनगर, साईनगर, कात्रज संतोषनगर या भागात लोकसंख्या झपाट्यानं वाढली आहे. सर्वसामान्य कामगार वर्गाची वस्ती मोठी आहे. उंच सखल भागाच्या नावाखाली पाणीपुरवठा करताना कायमच वेळी अवेळी कमी दाबाने पाणीपुरवठा सुरू करून दुय्यम वागणूक दिली जाते. त्यामुळे नागरिकांना कायम पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. वडगाव जलशुद्धीकरण केंद्रातून कात्रज पंपिंग स्टेशनद्वारे केदारेश्वर, महादेवनगर, अगम मंदिर तीन पाण्याच्या टाक्यात पाणी सोडलं जातं. मात्र या भागाला मिळणाऱ्या पाणीसाठ्यांपैकी प- कमी पाणी मिळतं. यामुळे टाक्यांमध्ये पात पातळी मिळत नाही. परिणामी उंच भागाला कमी दाबाने पाणीपुरवठा होतो. पाणीपुरवठा विभागाने शहराचे नियोजन करत असताना कात्रज कोंढवा रोड का विचार केला जात नाही? या भागावर आणखीन किती दिवस अन्याय होणार, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातो आहे. शहराला मिळणारं पाणी सर्व विभागाला समान वाटप करण्याचं नियोजन पाणी पुरवठा विभागाचं आहे. मग या भागाचं पाणी कुठे जातं? यामध्ये सरकार अधिकारी वर्गाचे अपयश दिसतंय. त्यामुळे पालिका आयुक्तांनी याबाबत लक्ष घालून कात्रज कोंढवा रोड परिसरातील नागरिकांना न्याय द्यावा अशी माफक अपेक्षा व्यक्त होते आहे. कात्रज कोंढवा रोड परिसर कमी पाणीपुरवठ्याचा टप्पा आहे. यामुळे पूर्वीपासून एक दिवस बंद आहे. त्यामुळे तो काही दिवस तरी तसाच ठेवावा लागणार आहे. वरिष्ठ पातळीवर जसा धोरणात्मक निर्णय होतो आहे, मात्र नियमित पाणीपुरवठ्याबाबत प्रयत्न करू. संपूर्ण शहराला सुरळीत पाणीपुरवठ्याबाबत बांधील असणारा पाणीपुरवठा विभाग केवळ कात्रज कोंढवा रस्ता भागला तरी एक दिवस पाणी कपात करून दुय्यम वागणं धक्का देत आहे. या भागातील नागरिक पुणेकर नाहीत का? ते कर भरत नाहीत का? मग अन्याय का, असा प्रश्न आहे. या भागातील पाणी कपात बंद करून नियमित पाणीपुरवठा सुरू करावा असं या भागातील नागरिकांचं म्हणणं आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.